हे तो सीपीचा नोट आली का माझी यादा यादी करें। गार करा हळद बोल घात त्याला आता तुम्हाला घरचे लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझा आहे की बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही पेड वापर केलं अजित पवारच काय समजत नाही अजित पवार मी दयाला सांगितलं का असं करून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हणलं कुणी का असे ना ऍक्शन घे आता त्या मुली जी आत्महत्या केली तिचे सासू आतमध्ये तिचे नलंद आतमध्ये तिचा नवरा नवरात मध्ये सातरा पाहला सुद्धा जातोय आज त्यांना सांगितलंय तीन इंटर इम्चोड तीन नाही सात इम चोडा मोजक्या बाबमध्येच त्याला आम्हाला म्हणला पण ते तीन इंटरच्या अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीच्या घरात संघ निघेल केशवाच्या घरात प्रेमाकुटी बोलत तर चाव लागत शेती नाही गेलं तरी माणूस रुजत त्याच्यावर शक्य असेल आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पठ्यांनी लालक्या बहिणींना दीड हजार रुपये त्याच्याआधी तुमच्या न्यायाचं लांब नव्हती केली एकदा जवळ देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल भारतीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरी मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल ते चॅनल वाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागतात जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी नाही काही घेणं मीडियाला अधिकार दिलाय नोकरी तिचा कुणाची पण नावं भेटत अरे उद्या मी लग्नानं केलो समजा राहू लावतांच्या घराचं लग्न अडायन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या चाव्याला देची जाव नाही दिली तर ती बाबा मारत होत तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वपुषी देताय नाही सांगत की मी लाजू नये मी त्यांना म्हणणं वर्ष घेतला तर मग बघतोय त्याकडे अरे एवढं मग करत वागतोय तरी देखील माझी बातमी करत ना खरंयच सांभाळे खरंय ते खरंय मी एवढा अधिकार आणून आवाज काही पाच पैसे कोणा पामिंदा नाहीये चारचा पण बंद नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बहुजन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पॉईंट पंचवीस कलम ऐंशी चा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळे कलम मी काही ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे चा दोन तीन चा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती बावीस मी सगळ्यांना काय सांगायचं कार्यालय कळले किंवा कि मी सांगितलं गुन्हा दाखल करायला परत वागायला मी त्या दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोज रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील बघायचा लागलं त्यांना सुट्टा कामालाय आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असते तर त्यांना आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी हकालपट्टी केली काय करायचं नाही गरीबांच्या दारात भागात भगाईच्या दारात जाणार नाही पण कुठेतरी माहिती बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये नऊ पुण्यामध्ये शशांक राजेंद्र आठवणी आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मला मी विचारतो किंवा तू काय करते काय तू मला त्यांनी बघितलंय त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठे दुराव पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिले एवढाच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो समजायचं आणि <laughs> आणि मला वाटत तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेठात काय फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून तीन वाघ्याला सांगितल्या यातील मय महिलेच बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे वडिलांचे महिलेचे मैद वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगानासाठी सुखरूप दिलेलं म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस ती म्हणून एक सहामूती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचंय ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चुकायला सांगतो चूक केली तर माझा जवळच असलं तरी टायर पोलिसांना सांगतो याला टायरमध्ये आहे सोडू नकोच आलेला हे आपण सगळे बघत आलेला